आंतरराष्ट्रीय व्यापारात यशस्वी व्हायचं असेल तर अनेक गोष्टी महत्वाच्या असतात. पण आज आपण एका अशा कोडबद्दल बोलणार आहोत जो खरं तर जागतिक व्यापाराचा पासपोर्टच म्हणायला हवा, HS code. चला, आपल्याला मिळालेल्या माहितीच्या आधारे याचा जरा सखोल आढावा घेऊया.
अगदी योग्य बोललात. आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे की HS code म्हणजे नेमकं काय आहे, हा नंबर कसा बनतो, त्याचा व्यवसायासाठी महत्त्व काय आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या उत्पादनासाठी अचूक कोड कसा शोधायचा हे समजून घेणं.
सुरुवात करूया अगदी बेसिकपासून. HS code म्हणजे Harmonized System of Nomenclature code. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर जगभरातल्या वस्तूंना ओळखण्यासाठी वापरली जाणारी ही एक स्टँडर्ड कोड सिस्टीम आहे. कस्टम्स विभाग तर यावर खूप अवलंबून असतो, बरोबर?
निश्चितच. यामुळे काय होतं की उत्पादनाची अगदी नेमकी ओळख पटवता येते, त्यावर योग्य कर लावणं सोपं होतं आणि संबंधित जे काही आयात निर्यातीचे नियम आहेत ते तपासणं पण सुलभ होतं. आंतरराष्ट्रीय स्तरावर हा सहसा 6 अंकी असतो.
6 अंकी.
हो, पण अनेक देश जसा आपला भारत, इथे ITHS code वापरतात. ते अधिक तपशील आणि अचूकतेसाठी तो 8 किंवा कधीकधी 10 अंकी पण करतात.
अच्छा, म्हणजे जास्त अंक म्हणजे जास्त तपशील.
बिलकुल.
उदाहरणं पण आहेत आपल्याकडे, जसं बासमती तांदळाचा HS code 100630 आणि मँगो पल्पचा 200799. पण हा कोड फक्त ओळख देण्यापलीकडे इतका महत्वाचा का मानला जातो? म्हणजे तो फक्त एक नंबरच तो आहे?
नाही नाही, तो फक्त नंबर नाहीये. याची काही ठोस कारण आहेत. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कस्टम ड्युटी ठरते यावर. म्हणजे आयात किंवा निर्यात शुल्क किती लागेल हे याच कोडवर अवलंबून असतं. दुसरं म्हणजे एखादं उत्पादन समजा एखाद्या विशिष्ट देशात पाठवायचं आहे, तर त्याला परवानगी आहे की नाही किंवा त्यावर काही बंधनं आहेत का, हे या कोडमुळे लगेच कळतं.
अच्छा, म्हणजे हा कोड फक्त खर्चावरच नाही तर ते उत्पादन कुठे विकता येईल यावरही परिणाम करतो. हे महत्वाचं आहे.
अगदी. तिसरं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे जे क्लिष्ट नियम आणि करार असतात ना, ते समजून घेण्यासाठी हा कोड एक आधार देतो. आणि चौथं म्हणजे सरकारकडून ज्या विविध निर्यात प्रोत्साहन योजना किंवा सवलती मिळतात, त्यांचा लाभ घ्यायचा असेल तर अर्जामध्ये योग्य HS code लिहिणं बंधनकारक असतं.
हे तर खरंच खूप कळीचं आहे. म्हणजे एका कोडवर व्यवसायाचं बरंच काही अवलंबून आहे. मग समजा एखाद्याला आपल्या उत्पादनाचा कोड शोधायचा असेल तर काय मार्ग आहेत, म्हणजे कसं शोधायचं?
हो, त्यासाठी मुख्यतः तीन पद्धती सांगितल्या आहेत. पहिली पद्धत म्हणजे DGFT, म्हणजेच Directorate General of Foreign Trade, ह्या सरकारी संस्थेच्या वेबसाईटवर जायचं.
dgft.gov.in.
हो, तिथे सर्व्हिसेसमध्ये HS code search असा पर्याय असतो. तिथे उत्पादनाचं नाव किंवा वर्णन टाकून कोड शोधता येतो.
आणि दुसरी पद्धत ICEGATE पोर्टलची आहे, ती कशी वेगळी आहे?
ICEGATE हे कस्टम्स विभागाचं पोर्टल आहे, म्हणजे icegate.gov.in.
इथेही HS code search आहे, पण अनेकदा इथे कोडसोबत लागू होणाऱ्या करांची पण अंदाजित माहिती मिळण्याची शक्यता असते, जी व्यावसायिकांसाठी खूप उपयुक्त ठरू शकते. आणि तिसरा मार्ग विशेषतः कृषी उत्पादनं, सागरी उत्पादनं किंवा प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ यांच्यासाठी आहे.
अच्छा, स्पेसिफिक प्रॉडक्टसाठी.
हो, त्यासाठी मग संबंधित एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिल्स किंवा एपिडा, एमपीडा, FIO यांसारख्या संस्था मदत करू शकतात.
आणि एक इशारा पण आहे की जर चुकीचा HS code वापरला गेला तर त्याचे परिणाम गंभीर असू शकतात.
अगदी बरोबर. ही गोष्ट खरंच खूप गांभीर्याने घ्यायला हवी. चुकीचा कोड वापरला तर कस्टम्समध्ये माल अडकू शकतो, उगाच वेळ जातो आणि मोठा दंड पण भरावा लागू शकतो.
बापरे.
हो, त्यामुळे नेहमी अधिकृत सरकारी वेबसाईट्सवरून किंवा मग या क्षेत्रातल्या तज्ज्ञ सल्लागारांकडून कोडची खात्री करून घेणं हे व्यवसायाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे.
यात हलगर्जीपणा नको. तर आजच्या चर्चेतून HS code म्हणजे काय, तो आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी किती आवश्यक आहे आणि योग्य कोड शोधण्याचे मार्ग कोणते हे आपण पाहिलं. जागतिक बाजारपेठेत उतरताना या कोडचं महत्त्व खरंच खूप जास्त आहे हे नक्की.
आणि जाता जाता एक विचार नक्की करावासा वाटतो. बघा, ही केवळ एक अंकप्रणाली आहे, पण ती जगभरातील अब्जावधी डॉलर्सच्या व्यापाराला कशी शिस्त लावते आणि वेगवेगळ्या देशांच्या अर्थव्यवस्थांना कशी जोडते हे खरंच थक्क करणार आहे. त्याचवेळी हेही लक्षात ठेवायला हवं की एका छोट्या चुकीमुळे, म्हणजे चुकीचा कोड वापरल्याने एखाद्या व्यवसायाला किती मोठं नुकसान होऊ शकतं. विचार करण्यासारखी गोष्ट ही.